Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक कणखर मंत्री आदरणीय नामदार जयाभाऊ, त्याचप्रमाणे माजी आमदार मी सदाभाऊ माजी आमदार करा, माजी मंत्री आणि आमदार आदरणीय सदाभाऊ खोत, त्याचप्रमाणे आपणा सर्वांना ज्यांचं नेतृत्व लाभलं ते महाराष्ट्रातला लढवई आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय गोपीशेठजी, त्याचप्रमाणे ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, जे या तालुक्यातल्या बारीक सारीक कार्यकर्त्यांच्याकडे बारकाईने लक्ष ठेवतात ते आमचे सहकारी मित्र ब्रह्माशेठ, त्याचप्रमाणे आमचे सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सम्राट बाबा संदीप बाबा गिड्डे पाटील, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज खानापूर तालुक्यातला जयाभाऊ अत्यंत खुललेला आणि बोलका मेळावा आज या ठिकाणी साजरा होतोय आणि कार्यकर्त्यांच्यातलं ब्रह्माशेठ जर चैतन्य बघितलं तर 100% आपली पार्टी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढत चाललेली आहे. सुदैवानं ब्रह्माशेठ सारखा पूर्ण वेळ बरोबर असणारा कार्यकर्ता नेता म्हणून तुम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे, गोपीशेठ सारखं नेतृत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये कुठलीही कधी अडचण येणार नाही. सुदैवानं या जिल्ह्याचं नाव वरती नेण्याचा प्रयत्न आमचे गोपीशेठ आणि सदाभाऊंनी केला. मला मनापासून आनंद आहे की ही कर्तृत्ववान माणसं आहेत, जी आमच्या मंत्र्यांची टीम ज्यावेळी पूर्वी होऊन गेली त्या टीम नंतर जिल्ह्याचं नाव वाजवणारी यंत्रणा आमच्याकडे नव्हती, ती या जोडीच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झाली. त्यामुळे जयाभाऊ, तुम्ही जरी सातारमध्ये असला तरी तुम्ही सांगलीचेच आहे, तुमची कर्मभूमी सांगली आहे. आणि जयाभाऊकडे सुद्धा फार करारीपणा आहे. मला सातारा जिल्हा जरा मला जवळ पडतो, तिथल्या सगळ्या करामती माहिती आहे. जयाभाऊंना असं फिरवलं की जिल्हा असा फिरतो, असं फिरलं की असं फिरतो. ही जी ताकद निर्माण झाली आहे त्याचं बाळकडू जयाभाऊ तुम्हाला सांगली जिल्ह्यात मिळालं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि इतकी कर्तृत्ववान माणसं आहे तुम्ही, आम्ही सगळी भाग्यवान मंडळी आहे. देवाभाऊचं नेतृत्व आपल्याला लाभलं, आपण देवाभाऊच्या नेतृत्वाखाली सगळे काम करतो. आणि जयाभाऊ सारखा कणखर नेता की कुठली ज्याच्या कुठल्या रोगावर औषध नाही, जिच्या रोगाला डॉक्टर नाही तो डॉक्टर कोण तर जयाभाऊ, ज्याला कोण नाही त्याकडे जयाभाऊ जाय, ज्याचा कुणाला आवाज विधानसभेत उठवायचा आहे तर गोपीशेठ उठवायचा, वरच्या सभागृहात काय दंग्याचं काय आवाज उठवायचा असेल सदाभाऊ उठवायचा. ही जी आज निर्माण झालेली हे त्रिकूट आहे, हे त्रिकूट फार बोलकं आहे आणि महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी बळकट करण्यामध्ये या सगळ्यांचा सिंहाचा वाटा असणार. आम्ही पक्षाच्या कामामध्ये कुठेही कमी पडणार नाही. जयाभाऊ, तुम्ही ग्रामीण विकास मंत्री आहे, सगळे कार्यकर्ते, सगळ्या कार्यकर्त्यांच्या डोक्यात 25-15 शिवाय दुसरं काय नाही, गावाला काहीतरी पैसे आले पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत जेवढे पैसे मिळाले नाहीत एवढे पैसे जयाभाऊकडून आपल्या जिल्ह्याला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी तुम्हाला आज या ठिकाणी मी ग्वाही देतो. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, फार वेळ झालाय, अजून नेते मंडळी बोलणार आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये जयाभाऊ जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, महापालिकेच्या निवडणुका आहे, आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने गोपीशेठ, सदाभाऊ या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने जिल्ह्याचा मेळ घालू आणि जिल्ह्याचा मेळ घालून परत एकदा महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये आणि नगरपालिकांच्या मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्या पद्धतीने सगळे जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. मी या निमित्तानं गोपीशेठ, ब्रह्माशेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं, बारीक सारीक कार्यकर्ता या ठिकाणी बोलवला आणि बऱ्याच लोकांना, नवीन पोरांना आता तुम्ही पदाधिकारी म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.